ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोतेहो नमस्कार. पूज्य स्वामी स्वरूपानंद यांच्या अनुग्रहित शिष्या श्रीमती मृणालिनी जोशी पुणे यांनी अमृतसिद्धी ही परमपूज्य स्वामीजींच्या जीवनावरील कादंबरी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली लिहून प्रकाशित केली. परमपूज्य स्वामीजींच्या जीवनावर त्यांनी लिहिलेली ही कादंबरी खूपच भावस्पर्शी असून वाचकांना, श्रोत्यांना ती एका अनोख्या जगात घेऊन जाते. या पुस्तकाचे सर्व अधिकार स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस या संस्थेकडे लेखिका मृणालिनी जोशी यांनी मोठ्या मनाने एकवीस जुलै दोन हजार पंधरा रोजी सुपूर्द केले. या पुस्तकाच्या वाचनासाठी सेवा मंडळाने मला परवानगी दिली म्हणून मी सेवा मंडळाची व कार्याध्यक्ष श्री जयंतराव देसाई यांची विशेष आभारी आहे. अमृतसिद्धी, पावसच्या स्वामी स्वरूपानंदांच्या जीवनावरील कादंबरी. या पुस्तकाची अर्पण पत्रिका मी आधी वाचते. अर्पण पत्रिका. गुरुबंधू स्वामी भक्त कर्मयोगी श्री भाऊराव देसाई यांना प्रेमादरपूर्वक अर्पण. मृणालिनी जोशी. आता आपण पुस्तकाला सुरुवात करीत आहोत. ओम नमः शिवाय. शिव सोहम हंसाय श्री गुरुलिंगाय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. सोहम सोहम सोहम. आम्ही केलेल्या त्या सोहम ध्वनीच्या तंद्रीतच मी ओंजळीतली बिल्वदलं शिवपिंडीला वाहिली. सोनचाफ्याची फुलं उचलताना आठवण झाली ती माझ्या सद्गुरूंची, माझ्या स्वामींची. असाच मधुर भावगंध आणि ती तशीच तजेलदार सुवर्णकांती. बाई, ही गुलाबाची फुलं वहा. स्वामींना फार आवडत असत, पण एकदाच मन भरून वास घेत आणि बाजूला ठेवीत. हं, ही घ्या. देशी गुलाबाची फुलं हाती घेतानाही पुन्हा त्यांचंच प्रसन्न मुखकमल डोळ्यासमोर आलं. तसाच गुलाबी गोरा रंग आणि मंद सुगंध.
माझं मलाच हसवलं. वाटलं स्वामींची कांती खरी कशासारखी, चाफ्यासारखी की गुलाबासारखी, जाईसारखी की प्राजक्तासारखी, निशिगंधासारखी की सोनटक्क्यासारखी. मोठी गंमत आहे. स्वामींच्या अंतरंगाचं तर दूरच राहिलं, पण त्यांच्या बाह्य रूपाचं देखील हुबेहूब वर्णन करणं अवघड आहे. कारण तेही नवनवोन्मेषशालिनी प्रज्ञेसारखं नित्य नूतन दिसतं. स्वामी सगळ्यात आहेत आणि कशात नाहीत. ट्रान्समध्ये गेलात की काय बाई? अहो, गुरुजींना लवकर जायचं आहे, त्यांना फराळाचं देता ना? होय देतेस, तयार आहे सगळं, असं म्हणत मी पटकन आत गेले. सगळ्यांना प्रसाद दिला, शिऱ्याचा प्रसाद. पुन्हा स्वामी डोळ्यासमोर आले. हातानं बशा भरभरून देते आहे, पण आठवण झाली ती चिमटीभर रव्याच्या घासभर शिऱ्याची. पृथ्वी तत्वाचा निरास करणारी, देवस्वरूपाला पोहोचणारी माणसं ही नुसत्या वासाची धनी असलेली. स्वामी स्वामी आज खरंच तसेच केवळ चैतन्य रूपाने इथं वास करतात. हा इवलासा घास देखील घेणार नाही ना तुम्ही? घ्यायचा म्हटला तरी कसा घ्याल? देहाचं आवरण गळून पडलं तेव्हाच हे सारं संपलं. हं, आज तीन वर्ष झाली. याच वेळी अकराच्या थोडी आधी आम्हाला ती दुःखद वार्ता कळली होती आणि आम्ही मिळेल त्या मार्गानं आपल्या दर्शनाला येण्याची धावपळ करीत होतो. हाच तो दिवस श्रावण वद्य द्वादशीचा. आज त्या दिवसाच्या स्मृतिनिमित्तच रुद्राची आवर्तनं केली गेली आहेत. आदिनाथ शिवशंकरांना अभिषेक केला आहे. तसं पाहिलं तर केवळ हे प्रतीक, अंतर्यामी नित्य होणाऱ्या प्रेमामृताच्या अभिषेकाचं केवळ हे बाह्य दर्शन, स्थूल दर्शन. कारण इथं हृदयाच्या गाभाऱ्यात गुरुलिंगाची प्राणप्रतिष्ठा केव्हाच झाली आहे. भक्तिरसाची अविरत धारा त्याला मंगलस्नान घालते आहे. पंचप्राणेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय आणि सद्गुरू संकीर्तनाची आवर्तनांवर आवर्तन अहोरात्र करीत आहेत. चिदाकाशाचं मंदिर सोहमच्या मंगल घोषानं दुमदुमत आहे आणि तरीही प्रतिकात्मक आवर्तन आणि अभिषेक आम्हाला करावासा वाटतो. जे मनात आहे ते प्रकट करावंसं वाटतं. आपल्यासारखंच स्वामींच्यावर प्रेम करणाऱ्या सख्या सोबत्यांशी मन मोकळं बोलावंसं वाटतं.
इतर माणसं यामुळेच तर आम्हाला वेडी समजतात. त्याचंही खरंच आहे म्हणा, कारण आम्ही वेड्यासारखं वागतो. त्याच त्याच गोष्टी आणि तेच तेच प्रसंग, तीच तीच प्रचिती आणि तेच तेच अनुभव पुन्हा पुन्हा एकमेकांना सांगत असतो. पुन्हा पुन्हा त्याच उत्सुकतेने ऐकत असतो. लोक काहीही म्हणत, पण खरं सांगू, या पारायणात देखील आम्हाला नित्य नवीन आनंद मिळतो, भक्तिभावात उजाळा मिळतो, मनाचा आरसा लखलखीत होतो, निर्मळ होतो आणि मग त्यात गुरुमूर्तीचं मनोहर प्रतिबिंब अधिक स्पष्टपणानं उमटतं. तिच्या प्रसन्न दर्शनानं प्रेमसागराला उधाण येतं. वहिनी, येतो आम्ही. बरं, मिळालं ना सगळं? तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानते. हो, इतक्या लांब आलात. आलात म्हणजे? मला मध्येच थांबवीत दीक्षित गुरुजी म्हणाले, यायलाच पाहिजे, आमचं कर्तव्यच आहे ते. अहो, आमचे वडील आणि स्वामी अगदी बालमित्र, मग यायला नको? खरं आहे. पाहिलं म्हणजे आम आमच्या स्वामीनेच आणलं तुम्हाला इथे. माझं राहू दे, पण इथे आलेली ही सगळीच गुरुजन मंडळी मोठ्या तयारीची आहेत, ज्ञान संपन्न आहेत. असायचीच असायचीच. स्वामींची प्रत्येक गोष्ट व्यवस्थित व्हायची. खरं म्हणजे त्यांचं तेच बरोबर सगळं नीट करून घेतात, नाहीतर माझ्यासारख्या वेंधळीला का जमणार होतं हे काम? मी मनाशी म्हटलं आणि आनंदानं सर्व ब्राह्मण मंडळींना निरोप दिला. बाई, तुम्ही नाही घेतलं काही? आता घेते. सगळं नीट उरकेपर्यंत मला काही सुचतच नाही बघा. मी प्रसादाच्या बशा आणि गरमागरम कॉफी बाहेर आणली. देवघरासमोर आम्ही आत तिघेच बसलो होतो. मी, माझे ज्येष्ठ गुरुबंधू शंभूराव आणि ज्ञाननाथजी. म्हणजे मी आपण होऊन करून घेतली होती ही ओळख, कारण तेही नाथ संप्रदायी आहेत. त्यांची आपली गुरुपरंपरा श्री ज्ञानदेवांपर्यंत एकच आहे. पुढे शाखा निराळ्या झाल्या. ज्ञाननाथजी हे योगी बाबा हरिनाथ यांचे पट्ट शिष्य. वयाच्या अकराव्या वर्षीच दीक्षित होऊन त्यांनी अनेक वर्ष साधना केली आहे. ज्ञानेश्वरीचं तत्वज्ञान सर्वसामान्यांना उलगडून सांगणारे आणि नेटका प्रपंच करून परमार्थ साधणारे हे अत्यंत सत्प्रवृत्त सद्गृहस्थ आहेत. त्यांची हरिनाथ कुटी मी पूर्वी एकदा पाहिली होती. त्या कुटीच्या भिंतीवर दर्शनीच एक मार्मिक वाक्य लिहिलेलं आहे.
बना हूँ तेरे दरबार का फकीर, अब मुझे क्या है फिकीर, ते वाचलं तेव्हाच यांचा परिचय घडावा असं वाटत होतं. योगायोगानं आम्ही त्यांच्या कुटीजवळ राहायला आलो आणि मी मोठ्या उत्सुकतेने एका श्रावणी सोमवारी सकाळीच हरिनाथ बाबांच्या कुटीत गेले. यानंतरचा पुढचा भाग आपण पुढील क्लिपमध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.